आज खूप आहे ना पाऊस आहे आणि त्याच्यातच गरमी पण आहे. स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर फॅसिलिटेटर आशा आणि मी आहे प्रतिमा मकेश्वर. तर तुमचीच लाडकी गटप्रवर्तक आणि आशांची सुपरवायझर. तर आज बघूया आपण बालकांचे लसीकरण आणि याच विषयावर आपण आज पूर्ण आपला हा लाईव्ह घेणार आहे 20 मिनिटाचा. तर सर्वांनी जुळा, जेणेकरून आपला जो तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही विचारू शकता. तर मी मगाशी एक 5:30 वाजता एक व्हिडिओ सोडलेला, म्हणजे जो मोर्चा झाला होता नागपूरला. तुम्हाला सांगितलं होतं मी की तुम्ही जाऊ शकता नागपूरला, ज्यांचं जाणं होत असेल त्यांनी. कसं आम्ही गटप्रवर्तक या नात्यानं आम्ही तर मोर्चामध्ये उतरू शकत नाही, कारण की जे BCMसुद्धा संपावर आहे आणि जे कॉन्ट्रॅक्च्युअल जे कर्मचारी आहेत NRHMचे आरोग्य विभागामधले, तर ते संपूर्ण संपामध्ये सहभागी असल्याकारणानं आम्ही त्याच्यामध्ये उतरू नाही शकत होतो. पण ज्यांना जायचं होतं त्यांनी जायला पाहिजे होतं. मोठा संप झालेला आहे तिथं नागपूरमध्ये. तर सर्दी होत आहे बहुतेक, संत्र खाल्ले मी, होईल नाही काय सर्दी मग ते मागून बरं झालं. त्या काकानं खूप सारे संत्र दिले आणि ते छोटे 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 सारे आंबट आंबट, नाकातून असं असं कसं वाटू राहिलं सर्दीसारखं. तर होणारच आहे मला सर्दी बहुतेक, नाही झाली पाहिजे, लय कंटाळा येते मला सर्दीचा. तर जुळल्या का आशाताई? आणि नवीन जर असेल तर मला लाईक सबस्क्राईब करा आणि माझे बाबासाहेबांचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का ते पण मला आवर्जून सांगा. मी आशा ताईसाठी जे माहिती सांगते ते तर त्या मला सांगतातच आवर्जून की ताई तुमचे व्हिडिओ चांगले असतात असं तसं आणि माहिती उपयुक्त आहे. पण ज्या लोकांसाठी मी व्हिडिओ बनवतो, म्हणजे माझा जो समाज आहे त्यांच्यासाठी मी जे व्हिडिओ बनवतो बाबासाहेबांचे आणि मला त्यांची आवड आहे. सुरुवातीला माझं फेसबुक एक चॅनल होतं, म्हणजे सॉरी एक पेज होतं आहे, तर त्याच्यावरती मी माहितीचं असं टाकायची, पण वेळ पुरत नसल्यामुळं मी ते बंद केलं आणि नुसतं आशांसाठीच माहिती टाकते, कारण हे माझं काम आहे आणि माझं काम रुटीनचं असल्यामुळं हे आशांना मला तसं तरी मीटिंगमध्ये सांगावं लागतं आणि तसं तरी मला सांगावंच लागतं. त्याच्यामुळं कसं हे होतं. आणि फेसबुकवर पण एखादी महत्त्वाची माहिती जर असली समाजाविषयी तर मी आवर्जून ते त्याच्यावरती व्हिडिओ बनवत असते. जर मला महत्त्वाची वाटली तर बनवते. तसे मग माझे जे रील असतात, शॉर्ट असतात, आता ते इंस्टावर किंवा फेसबुकवर माझे असतातच.
तर हे होती माझ्या संदर्भात माहिती. आणि नवीन असेल तर मला नक्की सबस्क्राईब करून जा, जेणेकरून बाबासाहेबांचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि मी प्रयत्न करेन की दिवसातून एकतरी बाबासाहेबाचं गाणं याच्यावरती, म्हणजे जे शॉर्ट बनवतो त्याच्यावरती मला टाकायला मिळेल. ओके, जय माता दी. तर मी अमरावतीला राहतो भाऊ, तुम्ही कुठं राहता? भानू भानू प्रताप सिंग दादा, कहाँ पे रहते हो आप? कहाँ रहते हो, हमें पूछ रहे. तर या सर्वांनी आशा आल्या का? या पटापट आपण आपला लसीकरणाचा चार्ट घेऊया, कारण काल जे आहे ना मला तो लसीकरणाचं जे कार्ड आहे तर ते मिळालंच नव्हतं आणि ते माहिती तुम्हाला सांगायची राहिली होती. सुरुवातीची मी जी पेंटा वगैरेच्या अगोदरच्या ज्या लसी असतात तर त्या मी सांगितला. म्हणजे ही महत्त्वाची राहिली माहिती, हे आपण आज घेणार आहे. या पटापट या आणि मला आशाताईने कमेंट केली पाहिजे, तरच मी विषयाला सुरुवात करणार आहे. गुड गुड मॉर्निंग नाही है भैया, गुड इव्हिनिंग आहे. गुड इव्हिनिंग आहे आता, म्हणजे संध्याकाळ झालेली आहे. अच्छा, मुंबईला राहता? ओके. मुंबईला खूप पाऊस असेल नाही दादा? Okay okay. आप नाही नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करू शकता आणि ऑब्विसली जर व्हिडिओ आवडले तर, कारण की माझे व्हिडिओ बाबासाहेबांचे रील्स असतात आणि आशांसाठी माहिती असते. Okay, sorry, bye, take care. तर असा तो विषय आहे. चला आपण सुरुवात करूया आपल्या लसीकरणाची, बालकांचे जे लसीकरण आहे त्या. पंजाब जाट ढाबीबा. तर लसीकरणाबाबत महत्त्वपूर्ण ज्या बाबी आहेत तर त्या आपण आज समजून घेणार आहे. कोणकोणत्या बाबी आहे? जन्मतः जे काही लसीकरण असतं, काल तुम्हाला जन्मताचं जे काही लसीकरण होतं मी ते सांगितलेलं होतं. तर आज बघू आपण सुरुवातीला जे बाळ जन्मतं तेव्हा कोणती लस दिली जाते. तर सुरुवातीला BCG, मी काल सांगितलं होतं ह्या 2-3 लसी. आणि सुरुवातीला एक BCG क्षयरोगापासून जो बचाव करते ती BCG. दुसरा आहे हेपेटायटिस बी, यकृताच्या रोगापासून बचाव करते. म्हणजे जे लिव्हर असतात ना, तर ते लिव्हर हे करतात, खरा डॅमेज करतात हेपेटायटिस बी म्हणजे कावीळ. तर त्याच्यासाठी त्याचं प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी म्हणून हे हेपेटायटिस बी दिलं जातं. त्याच्यानंतर OPV, पोलिओपासून बचाव करते ही. तर असे हे जे आहे आणि व्हिटॅमिन के याच्यामध्ये दिलं नाही आहे. तसं व्हिटॅमिन के गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जर झालं तर देतात. तर याच्यामध्ये तीन आपल्याला जे लसीकरण कार्ड आहे आपला तीन लसी दाखवलेलं आहे. म्हणूनच मी काल म्हटलं होतं की मी जे लसी सांगतो कसं आहे, कोणत्या लसी बंद झालेल्या असतात, कोणत्या नव्यानं आलेल्या असतात किंवा मग जे सुरुवातीला लसी होत्या तर त्याचं जे आहे रूपांतर 4-5 लसींमध्ये झालेलं आहे. जसं की पेंटासारखी लस जी आहे तर त्या 2-3 लसी होत्या त्याच्या पहिले आणि आता 5 लसी मिळून जे एकच लस झाली आहे ती पेंटा झाली आहे. असे जे अंतर पडते त्याच्यामध्ये, म्हणून मी काल तुम्हाला ते सांगितलं नव्हतं. तर याच्यामध्ये व्हिटॅमिन केचा डोस नाही आहे, पण गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जर प्रसूती झाली महिलेची तर तिथं मिळून जाते. त्याच्यानंतर आहे IPV, पोलिओपासून बचाव करते. IPV म्हणजे इंजेक्टेबल, म्हणून त्याला आपण IPV म्हणतो. इंजेक्टेबल म्हणजे जे हातात दिलं जाते म्हणून त्याला IPV म्हणतो. आणि OPV सुद्धा ओरल पोलिओ म्हणजे तोंडाद्वारे जे देतो त्याला OPV म्हणतात आणि इंजेक्शनद्वारे देतात त्याला IPV म्हणतात. नंतर आहे पेंटा पहिला, दुसरा, तिसरा. तर पहिला पेंटा जो आहे 1.5 महिन्यात देतो आपण, म्हणजे बाळ 1.5 महिन्याचं झालं की देतो पहिला पेंटा. दुसरा पेंटा 2.5 महिन्याचं झालं की देतो आणि तिसरा पेंटा 3.5 महिन्याचं झालं तेव्हा देतो. आणि त्याच्यामध्ये एक PCV सांगत आहे. PCV नवीन जे लस आहे तर ही पण नवीन आलेली आहे. म्हणजे ही जी आहे निमोनियापासून, तसं 1 वर्ष झालं, 1-2 वर्ष झालं हिला PCV आलेला आहे. तर ही जी आहे लस PCV, तर निमोनियापासून आपलं बचाव करते, त्याच्यासाठी ही PCV आपण बालकाला दिली पाहिजे. तसे गव्हर्मेंटच्या जे लसीकरण असतात तर त्याच्यामध्ये आम्ही एकही बालक सोडत नाही आणि संपूर्ण जे काही प्रायव्हेटमधले असो किंवा आपल्या गव्हर्मेंटमधले बालकं असो जन्माला आलेले सर्वांचे आपण लसीकरण तिथे करतो. तर PCV समजलं ना, PCV कशासाठी आहे, तर निमोनियापासून बचाव करते म्हणून त्याला आपण PCV पण दिली पाहिजे. तर हे कधी कधी देतो आपण, 1.5 महिन्यात देतो एक आणि 3.5 महिन्यात देतो आणि नंतर 9 महिने झाल्यावर देतो PCVचा डोस. नंतर आहे त्याच्यामध्येच रोटा, हे पेंटासोबत देणारे डोजेस आहे आपले. तर रोटा अतिरिक्त बचाव करते, म्हणजे अतिसारापासून जे आहे, आता पूर्वी कसं मुलं जे आहे छोटे मुलं, तर आपली जी स्तनपानाची पद्धत आहे म्हणजे कसं आपण लगेच जे सुरुवातीला ज्या प्रसूत होतात मुली किंवा महिला म्हटल्या जाते, तर कसं ज्या कमी वयाच्या असतात किंवा मग सुरुवातीला एवढं नॉलेज नसते, तर आपण कसं वरवरचं जे दूध आपण त्या बाळाला पाजतो आणि त्या बाळाला त्या दुधापासून पूर्ण म्हणजे संडाससुद्धा लागू शकते. म्हणजे वरती जे असतं आपण काय म्हणतो शास्त्रीयदृष्ट्या की वरतं जे आहे ते पूर्ण पाणी असतं आणि खाली जे आहे ते बाळाचं जेवण असते. मग जर आपण दोन्ही जर दोन्ही इकडून पाजायचं असलं तर वरवरच पाजलं तर ते बाळाला संडास उलट्या लागू शकते. आणि जर पूर्ण त्याची भूक होईपर्यंत एकच जर पाजलं पूर्ण त्याची, म्हणजे जोपर्यंत त्याची भूक जात नाही तोपर्यंत जर आपण पाजलं तर त्याला संडास उलट्याही नाही होत आणि त्याची भूक पण चांगली भागते. तर असं त्याचं ते कारण होतं. आणि म्हणजे वारंवार संडास उलट्या आणि कितीतरी असे बालकं त्याच्यापासून दगावत होते अतिसारापासून. त्याच्यामुळे ही जी लस आहे शासनानं काढलेली आहे रोटा. तर रोटा आपण तोंडामध्ये देतो आणि ते हा जो गाल आहे तर गालावर ते सोडलं जातं. आता त्याची जी लस आहे तर प्लॅस्टिकच्या एवढ्या बॉटलमध्ये छोटंसं असते ते आणि ते पूर्ण ते बाळाच्या गालावर म्हणजे गालापासून असं त्याला सोडावं लागतं. तर असं त्याचं ते रोटा असतं. तर ते रोटा कधी कधी देतो आपण, 1.5 महिन्यातसुद्धा आपण तो रोटा देतो आणि नंतर 2.5 महिन्यात रोटा देतो, 3.5 महिन्यात रोटा देतो, म्हणजे 3 वेळा आपण रोटा तो देतो पेंटासोबत. हाय हाय ताई हाय. लसीकरणाचा विषय घेत आहे, महत्त्वाचंच आहे तुमच्यासाठी. तुमचं पण रिव्हिजन होते, कारण काल आपल्याला हे कार्ड दिसलं नव्हतं आणि आज आपल्याजवळ हे कार्ड आलेलं आहे. तर काल कसे विषय जर समजा सुटलं असतं, आता काल मी 4 लसी सांगितल्या होत्या, तर याच्यामध्ये व्हिटॅमिन के आहेच नाही, कारण ते व्हिटॅमिन के आमच्या हॉस्पिटलमध्ये मिळतं, म्हणजे जिथं आपण देतो, तर गव्हर्मेंट हॉस्पिटल म्हणजे जिल्ह्याचं तिथे मिळतं हे, तर याच्यामध्ये नाही आहे ते समाविष्ट म्हणून. तर अशा कशा लशी मग त्याच्यातून सांगताना थोडं इकडे तिकडे होतं, म्हणून पुस्तक असलं म्हणजे बरोबर त्याच्यानुसार सांगता येतं. तर रोटाचं समजलं तुम्हाला, म्हणजे 1.5 महिना, 2.5 महिना आणि 3.5 महिना हे पण असं द्यावं लागतं. आणि तर पेंटा म्हणजे काय, आपण पेंटा पेंटा म्हणतो सरळ सरळ आपण, आपल्याला काही म्हणजे पेंटा आहे, ठीक आहे, पेंटा आहे, 5 लशी मिळून जी लस बनली आहे तर त्याला आपण पेंटा नाव दिलेलं आहे, शासनानं नाव दिलेलं आहे, आपण नाही दिलेलं आहे, तर त्याला पेंटा म्हणतो. आता पहिले कसं घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात, कावीळ आणि हिपेटायटिस, इन्फ्लुएन्झा बी संसर्गापासून ज्या लस आहे ही, तर हे 5 लशी ज्या बनलेल्या आहेत त्याच्यापासून हे बचाव करते, म्हणून याला पेंटा हे नाव दिलं आहे. तर कोणते कोणते आजार आहे त्याच्यामध्ये? डांग्या खोकला, घटसर्प, धनुर्वात, कावीळ आणि हिमोफिसिस इन्फ्लुएन्झा बी एवढ्या आजार आहेत. याच्यापासून ही जी पेंटा लस आहे ते ही बचाव करते आणि पूर्ण 5 लशीचं मिश्रण एकाच लशीमध्ये आहे त्याच्यामध्ये. तर हे कोणाकोणाला माहीत होतं तर कमेंट करून सांगू शकता तुम्ही.
त्याच्यानंतर आहे, आता 3.5 महिन्याचे झालं रोटापर्यंत आपलं आहे की नाही, 3.5 महिन्यापर्यंत आपण ह्या लशी पूर्ण देतो संपूर्ण. नंतर 9 महिने कंप्लीट झाल्यावर आपण MR देतो. MR म्हणजेच काय, गोवर. म्हणजे त्याला आपण MR नाव दिलेलं आहे, पण पहिले त्याचं गोवर नाव होतं. म्हणजे ही जी आहे MR, तर रुबेलापासून बचाव करते, म्हणून आपण ते MR बाळाला 9 महिने कंप्लीट झाल्यावर दिली पाहिजे 10व्या महिन्यामध्ये. त्याच्याचबरोबर आपण JEसुद्धा देतो. तर JE ही मेंदूज्वरापासून, म्हणजे जर जास्तच ताप आला तर बाळाच्या डोक्यात जातो आणि तो म्हणजे बाळाला क्रिटिकल कंडिशन होते त्याच्यामध्ये, म्हणून मेंदूज्वर जी लस आहे ही त्या MRसोबत आपण देतो. म्हणजे साधारण कोणताही ताप असला आणि तो जर बाळाच्या डोक्यात गेला तर बाळाला झटके वगैरे येतो आणि त्याच्यापासून मेंदूज्वर होतं, म्हणून त्याच्यासाठी ही JEची लस आहे. फर्स्ट JE म्हणतो आपण त्याला. आणि नंतर आहे 16 महिने ते 24 महिने आपण त्याला DPT देतो. डांगे खोकला, घटसर्प, धनुर्वातापासून ही लस बचाव करते. म्हणजेच पेंटा जी आहे आपण पहिला हे देतो ना पहिल्या वेळेस, तर याचाच बूस्टर डोस म्हणून आपण 16 ते 24 महिन्यात जो देतो आपण, तर डबल म्हणजेच पहिला आणि दुसरा. त्याच्यानंतर हे DPT झाल्यावर JE second आणि MRसुद्धा सेकंड असं आपण त्या बाळाला देतो लसीकरण. तर असे पूर्ण लसी बाळाच्या संपूर्ण झालेल्या पाहिजे. म्हणजे जेवढे काही मी आजार सांगितलेले आहे हे आता, तर एवढ्या आजारापासून त्यांचं बचाव करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला लाईक कमेंट करून सांगाल आणि माहिती जर तुम्हाला योग्य वाटली तर शेअर पण करा इतरांना. तर आजचा माझा लाईव्ह एवढाच होता. एक व्हिडिओ मी सोडलेला आहे याचा जो मोर्चा झालेला आहे नागपूरला त्याचा, तो पण बघून घ्या, कॉम्रेडसाठी काय बोलतात त्याबद्दल. तर सर्वांना गुड नाईट.